तर नमस्कार मंडळी, आज होती भाऊबीज आणि आपल्या सगळ्यांना भाऊबीजेच्या आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही पोहोचलो मंथनच्या छोट्याशा चिमुकल्या बहिणीकडे आणि तिकडे बघा ही आरती मंथनला ओवाळते. त्याच्यानंतर अ, दीपू म्हणजे नमिताचा भाऊ, नंतर मग हा निखिल, नंतर मग अ, प्रणव, प्राणीप्रेमी माणूस प्रणव. नंतर मग आम्ही निघालो जोगेश्वरीला ट्रेनने, अंधेरीवरनं ट्रेन चेंज केली. त्याच्यानंतर बघा अथर्व आणि मंथनसाठी युतिका आणि रानूने देखील अ, अ, भाऊबीज केली. नंतर मग अ, आर्याने देखील केली. नंतर मग माझी पण भाऊबीज झाली. नंतर मग भाऊबीज कंप्लीट केली आणि आम्ही जोगेश्वरीवरनं निघालो. अथर्व आम्हाला सोडायला आला होता. लगेचच रिक्षा पकडली लिंक रोडवरनं आणि आम्ही पोचलो शिप्सला. मित्रांनो, भरपूर वर्षानंतर मग आज मुंबईला आम्ही फिरण्यासाठी कुठेतरी निघालो होतो. आणि हे बघा शिप्सचं जे अ, भूमिगत मेट्रो स्टेशन आहे ते मेट्रो स्टेशन आहे आणि आज वातावरण देखील फार सुंदर होतं. तर आपण आता मेट्रो स्टेशन पाहणार आहोत आणि मेट्रोने आपण आज सफर देखील करणार आहोत. तर आपण मेट्रो स्टेशनमध्ये पोहोचलो आहे आणि खरोखरच या मेट्रो स्टेशनवरती आल्यानंतर असं वाटत होतं की आपण अ, इंडियामध्ये आहे की नक्की कुठल्या बाहेरच्या देशामध्ये आहे. म्हणजे जसं मी जपानला गेलो होतो तेव्हा जपानला देखील पाहिलं ना, तर त्या अशाच प्रकारचे तिकडे मेट्रो स्टेशन होते. त्याच्यामुळे असं वाटत होतं. आणि एवढं नीट अँड क्लीन पाहिलं ना, अ, मुंबईमध्ये एवढं नीट अँड क्लीन जबरदस्त अ, पाहून ब ज बरं वाटलं, कारण अ, एवढं जबरदस्त हा मेट्रो प्रकल्प आहे ना. तर चला निघूया. पहिलं तिकीट घ्यायला लागेल आपल्याला. तर तिकीट घेतल्यानंतर मग आपण लगेचच अ, निघणार आहोत. आणि आम्ही आज निघणार होतो ते शिप्सवरून आपल्याला जायचं होतं अ, छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी. तर अ, मी, मंथन आणि नमिता आम्ही तिघंच जण आज निघालो होतो आणि आमची बाकीची मंडळी होती ती मागून येणार होती. तर ते लोक पण देखील आपल्याला नंतर अ, छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी भेटणार आहेत. तर बघा मी पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा तिकीट घेतल्या तीन आणि तिकीट पाहायला गेला तर तिकीटचा दर आहे पन्नास रुपये आहे. तो तुम्हाला म्हणजे मग पन्नास साठ रुपये याचा दर आहे. आम्ही जी तिकीट घेतली त्याचा पन्नास रुपये दर होता. तर चला आता आपल्याला निघायचं आहे. आता आपण अ, तिकडे अ, मेट्रोची वाट बघत होतो आणि अतिशय सुंदर मेट्रो स्टेशन आहे आणि तिकडचे जे स्वच्छता स्वच्छतागृह आहे ते देखील फार अतिशय सुंदर आहेत. आम्ही त्याचा वापर देखील केला. तर बघा हेच मेट्रो स्टेशन आहे. बरोबर इकडे बघा सहा वाजून पाच मिनटं झाली होती आणि मेट्रो स्टेशनवरती मेट्रो देखील आली आणि मेट्रो देखील जबरदस्त होती. पाहून असं वाटत होतं ना, खरंच अतिशय जबरदस्त फिलिंग येत होती. तर चला जाऊया.
स्टेशन को जाने वाली ट्रेन प्लेटफॉर्म नंबर एक से जाएगी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही दादरला पोचलो आहे आणि हे स्टेशन बरोबर आहे ना जे शिवसेना भवन आहे त्या ठिकाणी आहे. आणि आम्हाला खरंच उत्सुकता होती की आपण बाहेर पडताना आम्हाला नक्की काय दिसतंय ते, तर तुम्हाला देखील दाखवतो.
तुमच्या लोकलचा काढला का तू व्हिडिओ?
बरोबर सहा पस्तीस झालेत, आता आपण बाहेर चाललोय. बरोबर अर्धाच लागला आपल्याला ना, ट्रेनला पण तेवढाच वेळ लागला असता. आता आपण कुठे बाहेर पडतोय ते बघायचंय. मंथन, कुठे बाहेर पडणार आपण आता? कुठे बाहेर पडणार आहे? वाव, हे शिवसेना भवन आहे. नाही, तिकडेच आहे ना? वाव, आता आपण बाहेर पडलो आहे शिवसेना भवनच्या इकडे. आणखीन आपल्याला जायचं होतं आता माटुंग्याला. आणखीन बघा, इथून माटुंगा जवळच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. तर आपण याच्या एक स्टेशन आधी उतरायचा प्रयत्न करतो, पण मी म्हटलं चला आपला दादरला उतरायचं आहे तर आपण दादरला उतरूया. आणि आता आपण डायरेक्ट बघा इकडे हे मेट्रो स्टेशन आहे शिवाजी पार्कचं, आणि इकडे हे आहे शिवसेना भवन. आणि हा जो आहे तो कोहिनूर टॉवर, पॅन्टालून्स पण आहे इकडे. तर मित्रांनो, आमची मस्तपैकी आता एक छोटीशी जर्नी झाली आहे इकडनं शिप्स टू शिवाजी पार्क. तर आता आपण चाललोय माटुंग्याला. तर इकडनं आपल्याला टॅक्सी पकडायची आहे, पाच मिनिटात आपण माटुंग्याला पोहोचू. टॅक्सी बघ इकडेच भेटते काय? तर मित्रांनो, आपल्याला आता पटकन टॅक्सी देखील मिळालेली आहे. आम्ही टॅक्सी देखील बसलेलो आहे आणि आता चाललोय स्टार सिटी. आणि इकडे आहे शिवाजी पार्क. हे बघा, वाव, लाइटिंग पण मस्त आहे ग.
बघायला मी तुम्हाला आणलं एवढ्या वर्षांनी. किती वर्ष सांगते मी चला शिवाजी पार्कला.
तर आपण ही शिवाजी पार्कची लाइटिंग बघण्यासाठी देखील येणार आहोत, पण पहिल्यांदा भाऊबीज वगैरे आहे ते कंप्लीट करायची आहे, नंतर यायचं आहे. आणखीन शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क आपल्याला पूर्ण फिरायचं आहे, नंतरच आपल्याला विरारला घरी जायचं आहे. तर आपण आता जाऊया माटुंग्याला,
बंटी मामाच्या घरी.
बंटी मामाच्या घरी. तिकडे भाऊबीज वगैरे करून लगेचच परत यायचंय.
तर मित्रांनो फायनली जी माटुंग्याची जी भाऊबीज वगैरे होती ती आटपून आम्ही आलो आहे आता छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी. आणि बघा ही लाईटिंग आपण बघूच शकता, एवढी जबरदस्त लाईटिंग होती आणि पूर्ण लाईटिंग माननीय श्रीयुत मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. आणि सर्व मनसेचे जेवढे पदाधिकारी आहेत आणि ह्या कामासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला आहे त्या सर्वांना सर्वांचा आभार व्यक्त करेन, कारण एवढं जबरदस्त आणि यातून मुंबईचं प्रेम दिसून येतं. आणि जे राज खरंच राज साहेब ठाकरे ठाकरेंचं जे प्रेम आहे मराठीवरचं आणि मराठी माणसांवरचं आणि पूर्ण मुंबईवरचं किंवा महाराष्ट्रावरचं ते दिसून येतं आणि एवढे जबरदस्त. आणि बघा इकडे जी आता फटाक्यांची आतषबाजी होणार आहे ती मित्रांनो रोज आता मला वाटतं जो तुळशीच्या लग्नापर्यंत या ठिकाणी जी बरोबर सात वाजून एकोणतीस मिनिटांनी फटाक्यांची आतषबाजी स्टार्ट होते, ती कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं असते. मित्रांनो जर आपण केव्हा जर संध्याकाळचा दादरला जर गेलात तर नक्की छत्रपती शिवाजी मार्क महाराज पार्क या ठिकाणी जा आणि फटाक्यांची आतषबाजी नक्की अनुभवा. जबरदस्त मजा येते मित्रांनो पा बघण्यासाठी. आणि मी ही माझ्या कॅमेऱ्यात देखील कैद केली आहे, तर तुम्हाला आता दाखवतो. तर थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी मी फटाक्यांची आतषबाजी दाखवणार आहे. आणि बघा इकडे फोटो काढण्यासाठी इकडे मस्तपैकी शोभा देखील केली होती. तिकडे भरपूर काही आहे फोटो काढण्यासाठी. किती बघा एवढं जे ही गर्दी लोटली आहे ना एवढी, हे सर्व तिकडे फोटो काढण्यासाठी किंवा हे फटाक्यांची आतषबाजी पा पाहण्यासाठी जमली होती. आणि मित्रांनो एवढी जबरदस्त लाईटिंग होती ना, खरंच जर दिवाळीमध्ये तुम्ही ही लाईटिंग जर नाही पाहिलात ना मित्रांनो तर तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघायला लागेल. तर मित्रांनो ह्या वर्षी नक्की जा आणि लाईटिंग दादरची पहा आणि राजसाहेबांना एकदा नक्की thank you बोला. तर आम्ही बघा प- पाहण्यासाठी आलो होतो. आणि आता बघा फटाक्यांची आतषबाजी चालू होईल, एक जबरदस्त धमाका चालू होईल.
मंदन कसं वाटला?
तर मित्रांनो, खरंच या दिवाळीला एवढी जबरदस्त लायटिंग बघून आहे ना जबरदस्त वाटलं. आणि खरंच सर्व मला वाटतं राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे जेवढे पण पदाधिकारी आहेत त्या सर्वांना खरंच एक जबरदस्त धन्यवाद देतो, कारण एवढी जबरदस्त लायटिंग केली तिकडे आणि मुंबईच्या सर्व मुंबईकरांना एवढा जबरदस्त जो नजारा दाखवून दिला आहे ना, मात्र भा जबरदस्त आहे. आणि बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो गेट देखील आहे तो देखील जबरदस्त होता. आणि पूर्ण छत्रपती शिवाजी पार्क हे जेवढं पण आहे पूर्ण आहे ना, पूर्ण सजवून टाकलं होतं, त्याच्यामुळे एवढं जबरदस्त वाटत होतं आणि फिरायला देखील जबरदस्त मजा आली. तर आता आम्ही सर्व बघून वगैरे मस्तपैकी अनुभवून आता निघालो आहे आणि <coughs> परतीच्या प्रवासाला. आणि आपल्याला विरारला पोहोचल्यानंतर देखील आपल्याला तिकडे भाऊबीज करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो, नाही तर अजून थोडा वेळ थांबलो देखील असतो. आणि बघा, थोडंसं बाहेर आल्यानंतर हे शिवसेना भवन बघितल्यानंतर ना बाळासाहेब ठाकरे यांची नक्कीच आठवण होते. आणि बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो बघितल्यानंतर अजूनपर्यंत असं वाटतं की बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्येच आहेत असं वाटतं. आणि बघा, तिकडनं आम्ही आता निघालो देखील आहे. तिकडनं निघाल्यानंतर लगेच आम्ही दादर स्टेशनला पोहोचलो. दादर स्टेशनला बघा नेहमीप्रमाणे गर्दी होती. आणखीन आपल्याला ए सी ट्रेन पकडायची होती विरारची, आणि ए सी ट्रेन देखील लगेचच आली आणि लगेच आम्ही ए सी ट्रेन पकडली देखील. आणखीन निघालो विरारला, कारण विरारला पोहोचल्यानंतर आम्हाला जायचं होतं पपीच्या घरी, आणि पपीच्या घरी जाऊन नंतर लगेच ताईच्या घरी देखील जायचं होतं.
इकडे सीट अडवून चांगल्या सीट अडवून जातो.
त्याच्यामुळे दोघा दोघांची भाऊबीज आमची राहिली होती. उमेश देखील तिकडे भेटणार होता मला, तिच्या घरी जेवलो देखील, नंतर ताईच्या घरी गेलो आणि भाऊबीज वगैरे संपन्न झाली. तर मित्रांनो, हा दिवाळी विशेष भाग कसा वाटला आपल्याला न नक्की कळवा आणि आपला अभिप्राय देखील नक्की कळवा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.